नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, मी सध्याच्याला अर्धापूर शहरातील अंबाजीनगर या भागामध्ये आहे. या ठिकाणी बखाल सर यांचे ट्युशनचे क्लासेस चालतात. या ठिकाणी पाहू शकता की विद्यार्थी रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं पाहू शकता की कशा पद्धतीनं कसरत करत आहेत. ही परिस्थिती अर्धापूर शहरातली ह्या अंबाजीनगरचीच नसून तर पूर्णतः अर्धापूर शहराची अशीच परिस्थिती झालेली आहे. मी पाहू शकता विद्यार्थ्यांना नेणारे पालक कशा पद्धतीनं गाडी चालवत आहेत. हे विद्यार्थी सबंध अर्धापूर शहराची परिस्थिती अशीच झालेली आहे. विकासाच्या नावावरती सर्व अर्धापूर शहरातला चिखलमय वातावरण झालेलं आहे, दलदलीचं वातावरण झालेलं आहे. जा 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 जा. आपल्यासोबत आहेत नांदेड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष फाजगे साहेब. फाजगे साहेब, जे आप पाहू शकता की ह्या ठिकाणी या नगरामध्ये विकासाच्या नावावर जे चिखलमय जे दलदल जी झालेली आहे, या बाबतीमध्ये आपलं मत काय?
आपण या रोडची दयनीय अवस्था आज बघू शकता. अर्धापूरमधला मला वाटतं सगळ्यात चांगला वॉर्ड आहे आणि इथं मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी वर्ग आहे. येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्याला आज इथं एवढा त्रास व्हायला आहे. दोन चार गाड्या इथं स्लिप होऊन पडलेत विद्यार्थी, चांगले मोठे माणसं पण पडलेत, एक दोघांचे पाय फ्रॅक्चर झाले. ते आम्ही नगरपंचायतीला कळूनही वारंवार कळूनही ते काही याचं काम येणं केलं नाही. आमची एवढीच विनंती आहे की हे लवकरात लवकर काम करावं. कॉन्ट्रॅक्टरला जर म्हणलं तर ते कारणं सांगायलेत, ते नगरपंचायतीवर ढकलायलेत. ते एवढंच आमचं म्हणणं आहे की हे काम लवकरात लवकर करण्यात यावं.
जर त्यांनी काम नाही केलं तर आपण नगरवासियांना सोबत घेऊन काय कुठला काही
नाही, आम जर यांनी काम जर आम्ही नाही केलं तर आमच्या वार्डातल्या सगळ्या मेंबरला मी एका दिवशी नगरपंचायतीमध्ये घेऊन जाणार आहे आणि मला असं वाटायला की तिथं जाऊन आम्ही तीव्र आंदोलन करावं असं वाटायला.
आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही असं फाजगे साहेबांचं मत आहे. आणि खरंच सांगतोय की अर्धापूर शहरामधील हे एकच नगर नाही तर प्रत्येक नगरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये हीच परिस्थिती आहे. मी माझ्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला वारंवार दाखवण्यात आलेले की अर्धापूर शहराची परिस्थिती काय आहे आणि कशी आहे. या वार्डामध्ये पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग आहे, शेतकरी बांधव आहेत आणि ही नालीची परिस्थिती आहे. पाहू शकता आपण ही नाली जिची साफसफाई नाही आहे.
आपणही आपल्या वार्डामध्ये, नगरामध्ये अशा काही अडीअडचणी असतील तर सर्वांना विनंती करतो की ला कमेंटमध्ये आपल्या अडीअडचणी मांडाव्यात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.